पाहू शकता लाइटिंग वगैरे खूपच सुंदर आहे. हे बघा, कसं वाटतं तुला? तो 10 सेकंद फक्त पाण्यात टाकलं, बंद झाले, ओपनच होत नाही. गुड आफ्टरनून गाईज, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसापासून प्लॅन चालू होता फॅमिलीचा की फार्म हाऊस कुठेतरी जाऊया सुट्टीमध्ये. तर अचानक प्लॅन झालेला आहे फार्म हाऊसला जाण्याचा. तुम्ही पाहू शकता आता वाजलेत घड्याळात 2:10 आणि सर्व मंडळी गेलेली आहे फार्म हाऊसवर आणि आम्ही अजून घरीच आहोत, कारण की गावात कीर्तन होता तर तिथे गेलो होतो. तर आता सर्वजण निघतील, बघू शकता बाबा सर्व इथं आहेत, इथं माऊली पण आहे आणि इथं मावशी येत आहे, तयारी करत आहे आणि मग निघूया. बाबा सर्व रिक्षात येतात आणि आम्ही दोघं गाडी घेतोय. तर तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा.
A few moments later.
Good afternoon guys, तर खूप वेळानंतर फायनली फार्म हाऊस भेटलेले आहे. तुम्ही वाजलेत बघू शकता 3:08 झालेत. खूपच म्हणजे जागा वगैरे खूप भारी आहे आणि लाई येताना तर खूप फार्म हाऊस पण लागले. सर्वजण आलेत, फक्त आपणच यायचं बाकी होतो. बघा सर्वांनी गाड्या वगैरे पार्किंग केल्या आहेत, इथं आपण लावली आता. तर मित्रांनो आता तुम्हाला दाखवतोय फार्म हाऊस आतमध्ये जाऊन कसं काय येते. पाहू शकता लाइटिंग वगैरे खूपच सुंदर आहे आणि इथं असा सुंदरसा किचन आहे एक. इंटेरियर एकदम जबरदस्त आहे, हे बघा. आणि इथं पण बाथरूम वगैरे आहे, इथे एक बेडरूम आहे आणि इकडं पण बघू शकता असं बेड आहे, खूपच सुंदर मास्टर बेडरूम आहे. इथं पण बाथरूम आहे, बघू पाहू शकता. हे बघा असं इथून व्ह्यू बघा हॉलमधून आणि इथं दोन असे स्विमिंग पूल आहेत. तर आता सर्व हे करून झालेले आहे, फोटो वगैरे काढून आणि तुम्हाला व्हिडिओ पण दाखवलेले आहे आतमध्ये कसं काय आहे फार्म हाऊस. आता चेंजिंग वगैरे करू आणि मग डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये भेटूया. तर अशा प्रकारे चेंजिंग वगैरे करून झालेले आहे. तर आता जाऊया डायरेक्ट बाहेर, तुम्हाला दाखवतो बघा, खूप एन्जॉय करतात.
तर मित्रांनो, वॉटर पार्कला आल्यावर रिस्क घेऊ नका बिलकुल पण मोबाईलची. तुम्ही पाहू शकता काकांचा S23 आहे, तो 10 सेकंद फक्त पाण्यात टाकला, बंद झाले, ओपनच होत नाही, तो व्हायब्रेट होतोय. ती पिन आणलेली सिम कार्डाला, तर बघूया आता काय होतं ते. हे बघा सर्वजण आंघोळ करताय आता. आमच्या मैत्रिणीला थंडी वाजताय, बघू शकता किती खजूर आलेत. बघू पाहू शकता सगळीकडे खजूरच खजूर आले, पण कच्चे आहेत. तर मित्रांनो तुम्ही सर्वजण फॅमिली गेलेली आहे स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करण्यासाठी. हे बघा,
हाय गाईज, आम्ही खूप एन्जॉय करतोय. आमच्या हरिओमला खूप खूप सपोर्ट करा.
धन्यवाद मामा, धन्यवाद. पावता बघा तिघी पण बहिणी. बघा मोठी मावशी, ते मोठा मामा, मामी. मगाशी रडत होती श्री, त्याच्यावर बसवलेलं तरी पण तिला वाटलं की बुडवत आहे. श्री इकडे बघ. अ श्री, कसं वाटतं तुला? मजा वाटते तुला? गाईज खूप वेळ मावशी आणि काका बसले होते, पण आता मात्र आलेले आहेत आंघोळ करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता. ते बघा, ओ दोघांनी एक साथ उडी टाकलेली आहे. आता माऊली आणि बाबा पण उडी टाकतात, दोघं जण एक साथ. आता मामा मारतोय सूर, तुम्ही पाहू शकता. की हवा वगैरे भरलेली आहे, मावशीने घेतल्यात. उभी कापाला मंचुरियन बनवायचे आहेत. आणि इथं चहा ठेवलाय, दूध गरम करतात, तर चहा ठेवतील काका. काहीच बघू शकता परी काय करताय. ते बघा बाटप टाकला तर मस्त की पाण्यात आंघोळ करण्यासाठी. प्रत्येक जण आता बसले मस्त की वेपर घ्यायला इथं, कारण की दमलेत, खूप वेळ आंघोळ केली, सर्वजण बाहेर आहेत.
गाईज बघू शकता, हे बारीक पोरं नाही, ह्यो बारीक पोरं आहे का? तुम्हीच सांगा आता तुम्हीच.
ए श्री इकडे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मावशीनी मस्तपैकी चहा पण आणले आणि डायरेक्ट बिस्किटांचं पॉकेट आणले.
या तुम्ही पण खायला.
चहा बिस्किट घालूया. तर गाईज बघू शकता, सर्वजण चहा पिण्यासाठी बसलेले आहेत आणि इथं साऊंड लावले. या आता आपण पण चहा पिऊया. बिस्किट आणि चहा या प्यायला तुम्ही पण. समर्थ आणि आलोक दोघे जण बसले आणि त्याच्यात तो बा तो राहील का टप. मावशी आता मावशी आणि मोठी मामी घेतल्यात भजे बनवायला.
कोबी कांदा.
कोबीचे भजे, कांदा आणि कोबी, कारण की बनवायचे होते मंचुरियन, पण सामान वगैरे काय आणलं नाहीये, म्हणून आता भजे बनवायला घेतलं. बघा, तेल गरम होतं इथं.
झाल्यावर तुम्ही नक्की खायला या काही.
तर तुम्ही पाहू शकता, परत एकदा पुन्हा तेच दशेत आणि तोच दरारा बघू शकता. हे बघा, खूपच मजा. हे बघा, पार्थ परत कपडे चेंज केले. हे मावशी बसले इथं आणि साऊंड लावले इथे. आणि हे बघा, कांदा भजे पण झालेले आहेत. या तुम्ही पण खायला, मावशीने आणले कांदा भजे. आणि इथं मामा लावतो TV, बघतो लागते की नाही. आणि तिथं मामी सागरतात कांदा भजे. तर गाईज, अशा प्रकारे आता खूप वेळानंतर काका पण आलेले आहेत आंघोळ करण्यासाठी. काकांना ढकलले आतमध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे खूप एन्जॉय केलेले आहे. आता कोणाची शर्यत लावतात तुम्ही पाहू शकता, सर्व मामा वगैरे भाचे वगैरे, मामा आणि भाचे. हे बघा, ए परिनाच, हे बघा गाईज. तर मित्रांनो, आता काका उडी मारता बघू शकता. मामा आणि भाचे लावतात शर्यत, तुम्ही पाहू शकता.
नाही जा ना. नाही ऐकणार. रायता दादा नाही ऐकायचा कुणाला. दादा नाही ऐकायचा.
शर्यत लावतात तुम्ही पाहू शकता पोहण्याची. तर मग मस्तपैकी गाणी वगैरे लावलेले आहेत. आता मस्तपैकी नाश्ता सर्वजण तुम्ही पाहू शकता. जयेश पाटील आत्यात.
दे दिला.
Good evening guys. तर आता वाजले तुम्ही पाहू शकता 7:30 आणि सर्वजण निघालेले आहेत आंघोळ करण्यासाठी. तर गाईस तुम्ही पाहू शकता काका गेले होते पनवेलला, मोबाईलचा जरा प्रॉब्लेम झाला होता, इश्यू झाला होता. तर तिकडून येताना मस्त की खायला वगैरे आणले आणि हिल पण आणलं. तुम्ही आता पाहू शकता काका गेले होते पनवेलला. तर आता मस्त की बसलेच बघा बोनदादा काका वगैरे. इथं आर नव्हतं, आज दिवसभर पाण्यात आहे, दिवसभर. किती मामा किती बोलतोय बाहेर निघ बाहेर निघ, तरी पण काही निघतच नाही. आंघोळ करून पण पुन्हा एकदा आला. आणि तिथं बाबा आणि माऊली बसलेले आहेत, बघू शकता.
गाईस कशात लाईक सबस्क्राईब कर देना गाईस.
आणि बघा आपली चिल्लर पार्टी बघा, आमचा पार्थ या तंडा प्यायला, परी मैथिली, ही मैथिली मामाची छोटी मोठी मुलगी आणि ही परी.
ए या तुम्ही थंडा पियाला.
आणि एक इथं बसले मोबाईल बघा. श्री इकडे बघ बघा, वाजलेत 8:13 आणि इकडं जेवायला बनवायला घेतले, बघू शकता.
द्या भाऊ thank you.
बिर्याणी बनवतात.
झाल्यावर या खायला गाईज नक्कीच.
नक्कीच येऊ, नक्कीच येऊ. छोटी आम्ही आणि मोठी आम्ही, हे बघा.
हात कर ना बाई. काय काय?
तर मित्रांनो आताच आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झालो. खूप वेळ आल्यापासून तर स्विमिंग पूलमध्येच एन्जॉय करत होतो. तर वाजले तुम्ही पाहू शकता 9:22 आणि इकडं घेतली झालेली आहे तयारी जेवणाची. दाखवतो बघा तुम्हाला. हे बघा इकडे कांदा कापतायत मावशी आणि इकडे बिर्याणी पण रेडी आहे आपली. तर आता घेऊया. तर बसले सर्वजण बाहेर, आता गार्डनमध्ये घेतात वाटतं जेवायला, कारण की आतमध्ये खूप गरम होतंय त्याच्यामुळं बाहेर घेतात. तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही कंटिन्यू बघत राहता. आणि इकडे पण बसलेत बघा. तर मित्रांनो घेतलेले इथं मस्त की बिर्याणी. आता इथं जेवूया. इथं बसतात सर्वजण मस्त की गार्डनमध्ये थंड थंड.
सर्वांनी जेवायला तर बघू शकता. तर मित्रांनो वाजलेत 9:30, घेतलं इथं मस्त की बिर्याणी खायला. सर्वजण बसलेत, समर्थ, मावशी, मामी वगैरे. या आता तुम्ही पण जेवायला, मग भेटूया. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्वांचं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि अर्धे मंडळी झोपलेली आहे आणि अर्धे इथं बसलेत. तुम्ही पाहू शकता मामा वगैरे आणि छोटी मुलं खेळतात. तर वाजलेत पाहू शकता 11:02. हे बघा स्विमिंग पूल सध्या शांत आहे कारण की खूप वेळ झाले म्हणून. तर मित्रांनो बाहेर तुम्ही बघू शकता पाऊस पडतोय, पक्का मोठा नाही, कमी आहे. इथं स्प्राईट आणि लिंबू बनवायला घेतलंय मावशी मामा संनी. आणि इथं काका सब बसलेत मस्त की आराम के साथ. तुम्ही पाहू शकता सर्वजण झोपलेले आहेत, अर्धे जण फक्त जागे आहेत. वाजलेत पाहू शकता 12:46. आणि हे तिघजण इथं परत आले, कपडे चेंज केले तर परत आंघोळ करायला गेले. आणि इकडं गाणी लावून सर्वजण नाचतात बघा, ठीक आहे, छोटी मुलं नाचतात बघा. तर सांगितलं की हिल आणि आलोकला पाहिजे या जिरा सोडा, तर त्यांना घेऊन जातोय आता. इथं आहेत रील हिल आहेत आणि एक जिरा सोडा, तर त्यांना आता नेऊन देतोय हिल आणि जिरा सोडा. आता मस्त की हिल प्यायला घेतलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता खूपच एन्जॉय करतात बघा. तर आता चेंजिंग वगैरे करून झालेले आहे, आता पुन्हा चाललंय आंघोळ करण्यासाठी. वाजलेत बघा किती घाटाला, 1:30 वाजलाय.
बघा आलोक आहे आणि बोंदादा पण येतोय. तिघं जण आता आंघोळ करू. तर मित्रांनो आताच फ्रेश वगैरे झालेलो, आंघोळ केली, सर्व काही झालं. तर वाजले तुम्हाला दाखवतो बघा, 2:42 झालेत. आणि आता झोपले सगळे, सर्वजण झोपलेले आहेत, फक्त आम्ही चौघच जण जागे आहेत. हे बघा बोंदादा, समर्थ, आलोक. आम्ही पुन्हा एकदा आंघोळ केली होती त्याच्यामुळं. मित्रांनो तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या पार्टमध्ये फार्म हाऊसच्या. तोपर्यंत बाय बाय पब्लिक.